प्रश्न क्रमांक 1. भारतीय सिव्हिल सेवेचा जनक कोणाला म्हणतात? हा प्रश्न आतापर्यंत 5 पेक्षा अधिक वेळा विचारला आहे. Option number 1, Dalhousie. Option number 2, Cornwallis. Option number 3, Warren Hastings. Option number 4, Lord Minto. बरोबर उत्तर आहे ऑप्शन 2, कॉर्नवॉलिस. स्पष्टीकरण. पॉइंट नंबर 1. लॉर्ड कॉर्नवॉलिस 1786 ते 1793 या काळात गव्हर्नर जनरल, याला भारतीय सिव्हिल सेवेचा जनक म्हटले जाते. पॉइंट नंबर 2. त्याने प्रशासकीय यंत्रणेच्या युरोपीयकरणावर भर दिला. पॉइंट नंबर 3. सर्व उच्च पदे इंग्रजांसाठी राखीव ठेवली गेली. पॉइंट नंबर 4. शिस्तबद्ध प्रशासनासाठी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करण्याचे सुचवले. पॉइंट नंबर 5. संचालक मंडळाच्या नातेवाईकांना दिली जाणारी पदे, कोणत्याही पात्रता नसताना दिली जाणारी पदे, ही सर्व पद्धत बंद केली. पॉइंट नंबर 6. कॉर्नवॉलिस कोड तयार केला, जो सरकारी कामकाजासाठी तपशीलवार नियमावली ठरली. प्रश्न क्रमांक 2. खालीलपैकी कोणाला भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणून ओळखले जाते? Option number 1, Lord Canning. Option number 2, Lord Hardinge. Option number 3, Lord Dalhousie. Option number 4, Lord Mayo. बरोबर उत्तर आहे ऑप्शन नंबर 4, लॉर्ड मेयो. स्पष्टीकरण. पॉइंट नंबर 1. लॉर्ड मेयो यांना आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणतात. पॉइंट नंबर 2. त्यांनी स्थानिक पातळीवर सत्ता व आर्थिक अधिकार दिले. पॉइंट नंबर मध्ये भारताची पहिली जनगणना केली. पॉइंट नंबर 4. अंदमान बेटांवर त्यांचा खून झाला. प्रश्न क्रमांक 3. जालियनवाला बाग, अमृतसर येथे निरपराध लोकांवर अमानुष गोळीबार करणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव काय आहे? हा प्रश्न 10 पेक्षा जास्त वेळा विचारला गेला आहे. Option number 1, General Dyer. Option number 2, ले general O'Dwyer. Option number 3, Commissioner Rand. Option number 4, ले जनरल फुल्लर. बरोबर उत्तर आहे ऑप्शन 1, जनरल डायर. स्पष्टीकरण. पॉइंट नंबर 1. कायदा लागू झाला, ज्यामुळे कोणालाही विनावॉरंट अटक करता येत असे. 2. बैसाखीच्या दिवशी अमृतसरमध्ये लोकसभा भरली. नंबर 3. जनरल डायरने गोळीबाराचा आदेश दिला. पॉइंट नंबर 4. सुमारे 400 लोक ठार, 2000 जखमी झाले. पॉइंट नंबर 5. सरदार उधमसिंग यांनी 20 वर्षांनी मायकल ओडवायरचा खून केला. प्रश्न क्रमांक 4. सती प्रतिबंधक कायदा खालीलपैकी कोणाशी संबंधित आहे? हा प्रश्न 10 पेक्षा जास्त वेळा विचारला गेला आहे. Option number 1, Lord Bentinck. Option number 2, Lord Auckland. Option number 3, Lord Dalhousie. Option number 4, Lord Cornwallis.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन 1, लॉर्ड बेंटिक. स्पष्टीकरण. पॉइंट नंबर 1, लॉर्ड बेंटिक यांनी 1829 मध्ये सती प्रथा प्रतिबंधक कायदा केला. पॉइंट नंबर 2, सती म्हणजे पतीच्या मृत्यूनंतर पत्नीने स्वतःला चितेवर जाळून घेणे. पॉइंट नंबर 3, या सुधारणेस राजा राममोहन रॉय यांनी मोठा हातभार लावला. विशिष्ट पॉइंट्स. बेंटिक सुधारणा. 1. 1829 सती प्रथा प्रतिबंधक कायदा. 2. 1829 बालहत्या प्रतिबंधक कायदा. 3. 1835 शिक्षणातील डाऊनवर्ड फिल्ट्रेशन थिअरी सिद्धांत. प्रश्न क्रमांक 5. भारतीयांना इंग्रजी शिक्षण देण्याच्या धोरणाचा अवलंब कोणाच्या कारकिर्दीत करण्यात आला? Option number 1, Lord William Bentinck. Option number 2, Lord Dalhousie. Option number 3, Sir John Shore. Option number 4, Sir Charles Metcalfe. बरोबर उत्तर आहे ऑप्शन 1, लॉर्ड विलियम बेंटिक. स्पष्टीकरण. पॉइंट नंबर 1, इंग्रजी शिक्षण देण्याचा अवलंब लॉर्ड विलियम बेंटिक यांच्या काळात 1835 झाला. पॉइंट नंबर 2, लॉर्ड मॅकॉले यांनी फिल्ट्रेशन थिअरी मांडली. पॉइंट नंबर 3, या धोरणानुसार सरकारने फक्त काही वर्गांना इंग्रजी शिक्षण दिले, त्यातून खालच्या वर्गांना फायदा व्हावा हा उद्देश होता. पॉइंट नंबर 4, पुढे 1882 मध्ये हंटर आयोग, भारतीय शिक्षण आयोग ने शिफारसी केल्या. प्रश्न क्रमांक 6. इसवी सन 1848 ते 1856 या काळात अनेक संस्थाने कोणी खालसा केली? हा प्रश्न 10 पेक्षा जास्त वेळा विचारला गेला आहे. Option number 1, Lord Ripon. Option number 2, Lord William Bentinck. Option number 3, Lord Cornwallis. Option number 4, Lord Dalhousie. बरोबर उत्तर आहे ऑप्शन 4, लॉर्ड डलहौसी. स्पष्टीकरण. पॉइंट नंबर 1, 1848 ते 1856 या काळात लॉर्ड डलहौसी यांनी अनेक संस्थाने खालसा केली. पॉइंट नंबर 2, कारणे: रावेकर भारत, डॉक्ट्रीन ऑफ लॅप्स व दत्तक वारस न मानण्याची पद्धत. पॉइंट नंबर 3, महाराष्ट्रातील खालसा संस्थाने नागपूर, सातारा, वराड. विशिष्ट पॉइंट्स. डलहौसीची कामगिरी. पॉइंट नंबर 1, 1853 भारतात पहिली रेल्वे, मुंबई ते ठाणे. पॉइंट नंबर 2, 1856 विधवा पुनर्विवाह कायदा. पॉइंट नंबर 3, टेलिग्राफ, पोस्ट, तार यांची सुरुवात. पॉइंट नंबर 4, असंतोष पसरल्याने 1857चा उठाव झाला. प्रश्न क्रमांक 7, तैनाती फौजेची पद्धत कोणी सुरू केली? हा प्रश्न 10 पेक्षा जास्त वेळा विचारला गेला आहे. Option number 1, Lord Hastings. Option number 2, Lord Canning. Option number 3, Lord Wellesley. Option number 4, Lord Dalhousie.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन 3, लॉर्ड वेल्सली. स्पष्टीकरण. पॉइंट नंबर 1, तैनाती फौजेची पद्धत लॉर्ड वेल्सली यांनी सुरू केली. पॉइंट नंबर 2, यानुसार भारतीय राजे स्वतःची सैन्य ठेवणार नाहीत, संस्थानांनी इंग्रजांची फौज ठेवायची आणि परराष्ट्र संबंध इंग्रजांच्या मदतीने ठेवायचे. पॉइंट नंबर 3, 1798 मध्ये सर्वप्रथम हैदराबादच्या निजामाने तैनाती फौज स्वीकारली, त्यामुळे पुढे अनेक संस्थाने खालसा झाली.